डीसी पी ते गौतमी पाटील काय की नाही अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही पण मग मग आता हा जो रिक्षा सिरियस आहे खूप छान असा आत्मि गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होतो का गुड ड्राईव्ह करत होतो तो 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 जो कोण ड्रायव्हर करतो त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बरा मग तो कुठे येतो ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकी नाही होता मग अड्रेसी नोटीस द्या की तुमच्या बरा तुम्ही काय करा त्या बिचाराची मुलगी हो समजून बसली आहे तर तिला काय म्हणा तू अशी गौतमी पाटील वगैरे तू म्हणा त्यांचा खर्च तरी करून म्हणा तुम्ही लक्ष लावा तुम्ही लक्ष लागत ना